रत्नागिरीत महाविकास आघाडीच्या प्रचाराला प्रारंभ. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या धामधुमीला वेग आल्यानंतर आज महाविकास आघाडीतर्फे प्रचाराचा औपचारिक शुभारंभ करण्यात आलाय. आघाडीनं नगराध्यक्ष पदाची धुरा शिवसेनेच्या शिवानी माने यांच्यावर सोपवली आहे. शिवानी माने या शिवसेनेचे उपनेते बाळ माने यांच्या सुनबाई असून स्थानिक पातळीवर सक्रिय कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख आहे. प्रचाराच्या शुभारंभावेळी शिवानी माने यांनी रस्ते दुरुस्ती, मोकाट जनावरांचा बंदोबस्त, पाणी टंचाई आणि एकूणच विकासाचे प्रश्न हेच आपले मुख्य अजेंडे असतील असं सांगितलं. विकासाच्या मुद्द्यांवरच आम्ही मतदारांपर्यंत पोहोचणार आहोत असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. दरम्यान रत्नागिरी नगर परिषदेत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी रंगतदार लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज आम्ही ऐतिहासिक अशा नाचणी गावा गावातील ह्या नवलादेवी मंदिराच्या प्रांगणात ह्या भागाचा वरच्या भागाचा प्रचाराचा शुभारंभ करण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती शिवानी मिहीर सावंत माने आणि आमचे ह्या भागातले नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांना घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. ही रत्नागिरी आज अ- अविकसित राहिली आहे. आपण एकविसाव्या शतकामध्ये वाटचाल करतोय आणि या ठिकाणी रस्ते, खड्डे हे जर आपण पाहतोय, दयनीय स्थिती आहे. पर्यटन ठिकाण आहे. पावस आणि गणपतीपुळा जवळजवळ वीस लाख पर्यटक हे दरवर्षी येत असतात, परंतु ते रत्नागिरीत आल्यानंतर ही रत्नागिरीची दुर्दशा त्यांना पाहवत नाही. आणि म्हणून आम्ही एक विकसित सु- चांगल्या प्रकारची रत्नागिरी करण्याच्या दृष्टीनं आमचा मास्टर प्लॅन, आमचा रोडमॅप आहे, त्याची एक ब्ल्यूप्रिंट आम्ही तयार केली आहे. आणि रत्नागिरीच्या जनतेला घेऊन एक पब्लिक चार्टर्ड, म्हणजे जनतेच्या ज्या काही अपेक्षा आहेत की ज्या गेल्या वीस वर्षात होऊ शकल्या नाहीत, त्या पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न. मग उद्यानं असतील, क्रीडांगणं असतील, रस्ते असतील, ड्रेनेज सिस्टम, पिण्याचे पाणी, प्राथमिक शिक्षण असेल, डिजिटल इंडियाच्या माध्यमातून अनेक गोष्टी नव्या पिढीला, तरुणांना आम्हाला करायच्या आहेत, लहान मुलांना करायच्या आहेत. ज्याबरोबर <clears throat> महिलांचं सक्षमीकरण करण्याकरता बचत गट आहेत, स्ट्रीट व्हेंडर आहेत, पी एम <clears throat> या ठिकाणी जशी योजना आहे तशा प्रकारच्या रत्नागिरीच्या मा- नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही योजना करू. आणि रत्नागिरी आमचं सगळ्यांचे कुटुंब आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्हाला ही रत्नागिरी विकसित करायचं आहे आणि त्यामुळे सर्व रत्नागिरीकरांनी शिवानीला आणि तिच्या सगळ्या सहकाऱ्यांना, बत्तीस सहकारी आहेत, त्याच्यामध्ये <clears throat> Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे उमेदवार आहेत, इंडियन नॅशनल काँग्रेसचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि शिवानी ही नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. त्यांना चांगल्या मतानं आम्हाला विजयी करा. आणि तुमच्या कुटुंबातला अ, कुटुंबातली एक मुलगी आज तरुण आहे, शिक एज्युकेटेड आहे आणि तिला काहीतरी एक विकासाची व्हिजन आहे. कैलासवासी आप्पा साळवीसाहेब आमदार यांची ती नात आहे. राजेश सावंत जे नगरपालिकेचे उपाध्यक्ष होते त्यांची ती कन्या आहे आणि ती माझी सुनबाई आहे. आणि त्यामुळं आम्हाला सगळ्यांना माझी विनंती राहील की तुम्ही शिवानीला आणि तिच्या सगळ्या बत्तीस सहकाऱ्यांना आशीर्वाद देऊन विजयी आम्हाला करावा एवढी आमची प्रार्थना.
आज आम्ही या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ करत आहोत आणि आमच्या नक्कीच सगळ्या उमेदवारांची वाटचाल ही विजयाच्या दिशेनेच असेल. रत्नागिरीच्या विकासासाठी आम्ही जास्तीत जास्त जे आम्हाला करता येईल त्यामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी, युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या सन्मानाकरिता या रत्नागिरीमध्ये रत्नागिरी विकसित कशी होईल व रत्नागिरीचं कसं रूप बदलता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
ठाकरे पक्षाचा, महाविकास आघाडीचा, शिवानीताई आगे बढो,
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.